आणि इथे येताना 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी प्रत्येक माणसाला वाटायचं मी गेल्यानंतर मुक्कामच करेन आणि सकाळी बाहेर पडेन. पण आजची साहेब परिस्थिती आहे ते की सगळ्या महाराष्ट्रातला माणूस म्हणतोय उत्तेश्वरला गेलो तर 10-20 मिनिटात दर्शन घडेल आणि पुन्हा मी माझ्या मार्गाने जाईन, अशा सगळ्या सुविधा इथं उपलब्ध झाल्या आहेत. मंदिराचं काम तर होणारच आहे, पण त्या भागाचा विकासही त्याच पद्धतीनं त्याच गतीनं साहेब चालू आहे. प्रत्येकाच्या तोंडामध्ये आज एकच नाव आहे, ते शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब. आणि या सगळ्या मंदिराची देखभाल मंडळी बघायची आहे तर ते खासदार साहेब बघतायत. बारकाईनं आम्ही पाहिलं की सगळा एवढा व्याप आहे, तो व्याप राजकारणाचा दिल्लीपासून अगदी आपल्या घरापर्यंतचा व्याप सगळा सांभाळून साहेब नेहमी मंदिराची विचारपूस करतात. आज किती बांधकाम झालं, आज काय झालं. स्वतः या वाटेनं चालत येऊन प्रत्येक वेळेला आल्यानंतर गावाला आले की पहिलं मंदिर आणि मंदिराची देखभाल. आम्ही सगळ्या जनतेच्या वतीनं परमेश्वराला प्रार्थना करतो की साहेब आज तुम्ही खासदार आहात, पण पुढच्या यात्रेला तुम्ही लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून दिसाल अशी देवाजवळ प्रार्थना आम्ही सर्वजण करतो. कारण जनतेसाठी झटणारी माणसं, जनतेसाठी झटणारा माणूस हा ह्यांच्या रूपानं आज परमेश्वराच्या साक्षीनं आपल्या इथं दिसतोय. मी फार वेळ घेणार नाही, कारण आमच्या पाचगावाच्या वतीनं, तमाम 105 गाव समाजाच्या वतीनं साहेबांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर साहेब आणखी एक छोटासा सत्कार राहिला. या ठिकाणी शंभूराज देसाई यांचे स्वीय सहाय्यक, पण ते उत्तेकर गावडोशी गावचे आहेत. मी त्यांना विनंती करतो, या माणसाला सुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण तीर्थक्षेत्र क वर्ग मिळवण्यासाठी विजय शिवतारे बापू जेव्हा पालकमंत्री होते या माणसांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आता त्यांना मागच्या 2 वर्षापूर्वी मेंदूला स्ट्रोक बसला आणि त्यांना बेडरेस्ट घ्यावी लागली होती. ते आज आपल्या सगळ्यांच्या समोर उत्तेश्वराच्या कृपाआशीर्वादानं हा माणूस मेंदूचा स्ट्रोक असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. शाल घ्या. शंभूराज देसाई योगायोगानं आता पर्यटन मंत्री आहेत, त्यामुळं देवस्थानाच्या कामामध्ये त्यांचा सुद्धा या निमित्तानं हातभार लागेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना. त्याचबरोबर आमच्या विभागाचे लाडके पत्रकार सन्माननीय संतोषजी मालुसरे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतो, त्याचा स्वीकार करायचा.
ए बाय.
या.
ह्याला उठवा ना. मित्रा, ये साईडला ना, बस खाली.
चला पुढे.
संजय मोरे बोलणार तुम्ही? बोला. हा, या ठिकाणी संजयजी मोरे यांना मी विनंती करतो, साहेब बसून घ्या, की आपण या कामामध्ये आमच्याबरोबर अनेक वर्षापासून आहात, विभागाच्या विकासामध्ये आहात, तर खासदारांच्या निमित्तानं तुम्ही राष्ट्रवादी ते शिवसेना प्रवास केलेला आहे, कृपया आपण आम्हाला या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. आजच्या या उत्तेश्वरांच्या यात्रेच्या निमित्ताने आपण सर्व आलेले भक्तगण, त्याचप्रमाणे दुपारी आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येऊन गेले. आता आपले या ठिकाणी खासदार डॉक्टर साहेब आपल्या यात्रेच्यासाठी इथे उपस्थित आहेत. आता दुपारी सर्व साहेबांनी सांगितलं की या विभागामध्ये जी डेव्हलपमेंट इथल्या स्थानिक लोकांसाठी किती मोठा साहेबांनी विजन ठेवलेला आहे की इथला जो तरुण आहे तो मुंबईला जाऊ नये नोकरीसाठी, यासाठी साहेबांनी अहोरात्र एक म्हणजे जसं ब्रिटिशांनी पूर्वी जे हिल स्टेशन बनवले तसं आता नवीन महाबळेश्वर असं हिल स्टेशन साहेबांनी स्वतः या महाराष्ट्रातली पहिली, देशामधली पहिली अशी एक केस असणार आहे की एक नवीन पर्यटकांसाठी नवीन एक महाबळेश्वर असं तयार करतात. या ठिकाणी साहेब असतील, खासदार असतील, या आपल्या विभागावरती बारकाईने लक्ष ठेवून मग देव असतील, देवस्थान असतील, गड असतील, किल्ले असतील, ही सर्व आपल्याकडे आपल्यावरती प्रेम ठेवून आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहेत आणि आपण सर्वांच्या आशीर्वादाने त्यांची प्रगती उत्तरोत्तर होत राहू. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर गणेशजी उतेकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
संपूर्ण हिंदुस्थानचा आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून सगळ्या हिंदुस्थानातील आराध्य उतेकर आणि गोगावले भावकीचं आराध्य दैवत श्री उतेश्वर चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्र राज्याचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून गुरुवर्य आनंदजी दिघे यांना सुद्धा मानाचा मुजरा करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आमचे लाडके युवा नेते, युवा सेना पक्षप्रमुख सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्तुती सुमनानं स्वागत करतो. खरं तर नेहमी अँकरिंगची भूमिका माझ्याकडे असल्यामुळं भाषण करायचा योग कधी आला नव्हता. आता ती संधी विजय शिंदेच्यामुळे चालून आले आणि ते मी नाही सोडली तर गणेश उतेकर कसला. त्यामुळं खासदार साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने 2-3 विनंती करणार आहे. खासदार साहेब, आम्ही आपल्याला पहिल्या दिवसापासून आजपर्यंत लोकसभेमध्ये पाहत आलो. अत्यंत उत्कृष्ट असं वक्तृत्व, अत्यंत उत्कृष्ट असं विषयाची मांडणी आणि एखादा विषय मांडला तर तो पूर्ण करून आणण्याची धमक असणारा नेता म्हणून आपली या देशामध्ये ओळख आहे. मला आठवतं की ज्या वेळेला आपली सत्ता नव्हती त्या काळात सुद्धा आपण जे काही भाषणं केली त्या भाषणांना संपूर्ण लोकसभेनं दाद दिली. अशा पद्धतीने नेतृत्व तुम्ही आम्हाला भेटलात आणि आमचं भाग्य उजाळलं असलं मी या निमित्ताने जाहीर करतो. खरं तर उत्तेश्वराच्या विकासामध्ये आपला मोलाचा वाटा आहेच, पण साहेब आता भागामध्ये सुद्धा आपण विकास आणलेला आहे. भागामध्ये विकास आणताना आपण सगळ्या गावांमध्ये रस्त्यांचं जाळं विणलंय. साहेब, आता याच्या पुढे जाऊन या भागामध्ये आपली पक्ष संघटना बांधण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे. कारण असं झालं की मागच्या काळामध्ये जेव्हा आपलं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर जे लोक हाताला लागतील ते प्रतिनिधी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे आले आणि हे प्रतिनिधी लोकांपर्यंत पोहोचले नाही आणि त्याच्यामुळे आपल्या पक्षाची कामं, आपल्या सरकारची कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यास बऱ्याच अडचणी आल्या. पुरुषोत्तम जाधव सारखा एक जिल्हा प्रमुख आपण नेमला, पण त्यानं इथं आल्यानंतर पक्ष सोडून दुसरंच काम केलं आणि त्याचा फटका कालच्या त्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. तर माझी अशी आपल्याला विनंती आहे की जसा आपला सरकारचा कार्यकाल वाढत राहणार आहे तसा पक्षाचा सुद्धा कार्यकाल हा वाढत राहिला पाहिजे, चढता आलेख असला पाहिजे. त्यामुळे या मातृभूमीमध्ये सुद्धा आपण पक्ष संघटनेचं काम जोमानं करावं अशी मी तुम्हाला या निमित्तानं विनंती व्यक्त करतो. आपण सालाबाद प्रमाणे यात्रेला येणार आहातच, सहकुटुंब येणार आहात. पुढच्या वर्षी खासदार साहेब रात्री 1 वाजता येणार आहेत आणि सकाळी देवाचं लग्न लागल्यावर इथून जाणार आहेत. ही सगळ्यांसाठी खूप मोठी गोष्ट असणार आहे. त्यामुळे त्या भागाचा सुद्धा विकास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी तुम्हाला देवाच्या लग्न सोहळ्यासाठी विनंती व्यक्त करतो की आपण उपस्थित राहाल आणि पुढच्या सगळ्या कामांसाठी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर खासदार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वप्रथम सगळ्यांना आज या यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं गेले अनेक वर्ष ही यात्रा सुरू आहे, पण या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जी आहेत तिथे दर्शनासाठी आले. महाराष्ट्राच्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून देखील वेगवेगळ्या भागातून आपण सगळे लोक वर्षाला का होईना एक दिवस उतेश्वराच्या या यात्रेच्या निमित्ताने एकत्र येतो, भेटतो, एकमेकांशी बोलतो. मला वाटतं ते देखील खूप पुरेसं आहे की आपली सगळी भावकी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर देखील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन स्थलांतरित झाली. आणि त्यानंतर हा एक दिवस असा असतो की त्या दिवशी कोणीही कुठेही असला, कितीही महत्वाचं काम असलं तरी ते सगळं काम बाजूला ठेवून दर्शनाला येण्याचं काम आपण सगळे लोक करतो. आणि यावर्षी मला वाटतं गर्दीने जो आहे तो उच्चांक जो आहे तिथे मांडलेला आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे लोक इथे आलो. आज या उतेश्वर देवस्थानाच्या मंदिराचं काम, जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, पण हे काम जे आहे एवढं सोपं नाही. इथे येण्यासाठी कुठली यंत्रणा येऊ शकत नाही, जेसीबी येऊ शकत नाही, पोकलेन येऊ शकत नाही. आपल्याला जेव्हा खाली मंदिर बांधायचं असतं, जर सपाटीवरती जेव्हा सगळी यंत्रणा असते तरी देखील 2, 3, 4 वर्ष जे आहेत ते लागतात. पण अशा या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपले नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्याचबरोबर सगळ्या आपल्या उतेश्वर उतेकर, गोगावले आणि शिंदे या सगळ्यांनी ठरवलं की बाबा एक मंदिर आपलं इथे झालं पाहिजे. त्या मंदिराची सुरुवात ह्या वर्षापासून खऱ्या अर्थाने सुरू झाली. गेले 2-3 वर्ष आपण प्रयत्न करत होतो. अगोदर क वर्ग, ड वर्गामध्ये, क वर्गामध्ये, नंतर ब वर्गामध्ये, आणि जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाला चालना मिळाली आणि या मंदिराला देखील. हे मंदिर जे आहे पूर्णपणे वन खात्यामध्ये आहे. प्रत्येक गोष्टीचं परमिशन जे आहे ते कुठली जरी वीट लावायला घेतली तर वन खातं लगेच धावत येते इथे. अशा या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं असेल की या बाजूला नगारखाना उभा राहिलेला आहे, हा पूर्णपणे दगडामध्ये आणि एकेका दगडाचं वजन जे आहे ते 300-300 किलो, 400 किलो हे दगड वरती आणायला लागतो. खाली एक आपण ट्रॉली केली, लोक जे आहे ते अगोदर इथे काम करायला आली होती ते पळून गेली. पाऊस आल्यानंतर ते म्हणतात की बाबा इथे राहू शकत नाही. 6 महिने फक्त आपल्याला वर्षातून काम करायला मिळतं, 6 महिने इथे पाऊस वारा असा परिस्थिती असते. पण अशा परिस्थितीमध्ये देखील आता देवाने ठरवलंय की स्वतःचं मंदिर जे आहे ते बांधून घ्यायचं. आपण सगळे लोक जे आहेत ते निमित्त मात्र आहात. आणि मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की आता चालना जी आहे ती खऱ्या अर्थाने आपल्याला पाहायला मिळते की ज्या प्रकारे नगरखान्याचं काम झालं की दगडावरती दगड, जसं अगोदर प्राचीन काळामध्ये मंदिरं बनायची दगडामध्ये आणि लाईम प्लास्टरमध्ये, चुन्यामध्ये, तीच पद्धती आपण इथे वापरतोय मंदिरासाठी देखील. आणि नगारखाना आणि हा पूर्ण परिसर, पूर्ण परिसराचा विकास आपण करतोय. लग्न मंडप जिथे आहे तिथपर्यंत. हे मंदिर असं आहे की एक मंदिर, नगारखाना, विहीर आणि लग्न मंडप जर एक सरळ रेष आखली की हे सगळं एका लाईनीमध्ये आहे. म्हणजे एवढा प्राचीन प्राचीन जेव्हा हे मंदिर म्हणजे स्वयंभू पिंड जी आहे ही मला वाटत नाही की सगळ्यांना बघायला मिळाली असेल. स्वयंभू पिंड, जी पिंड आपण दर्शन घेतो त्याच्या खाली स्वयंभू पिंड आहे, ती मला या सगळ्या लोकांना जे आहे ते दर्शन करायला आपण काही लोकांनी पाहिले असेल, पण आम्ही आता जीर्णोद्धाराच्या वेळेस जे आहे ते इकडे देवाचा चमत्कार काय आहे तो देखील आम्ही अनुभवतो. काय तेव्हा जेव्हा हे उत्खनन सुरू झालं तेव्हा तिथे नागदेवता जे आहे हे तिथे पूर्ण त्या मंदिराच्या परिसरामध्ये वावर करत होते आणि तिथे पूर्ण वेळ जे आहे ते नागदेवता तिथे असतात. प्रवीणजी, इकडचे जेव्हा उत्खनन सुरू केलं तेव्हा व्हिडिओ काढला एक, आणि व्हिडिओ काढल्यानंतर 3-4 जे आहे ते नागदेवता तिथून बाहेर आले. आता मंदिर परत करत असताना तीच व्यवस्था परत आम्हाला करायची आहे. म्हणजे हे सगळं जे आहे हे सगळं एक मला वाटतं एक खूप मोठं काम आहे, ते आपल्या सगळ्यांच्या बसची बात नाहीये. देव जो आहे तो करून घेतोय सगळ्या गोष्टी. तर हे मंदिराचं आता फाउंडेशन तयार झालेलं आहे. हे आता टेम्पररी आपण मंदिर जे केलं त्या दिवशी आपण पिंड हलवली, या सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामध्ये परत आपण बसवलं तिथे. तर हे मंदिर करण्यासाठी एक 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 दगड घालून वरती आणावा लागतो. हे मंदिर जेव्हा होईल पूर्ण तेव्हा या पूर्ण पंचकृषीमध्ये 105 गावांमध्ये या पूर्ण महाबळेश्वर परिसरामध्ये एक असं देखणं मंदिर जे आहे ते उभं राहील. हा मंदिर होत असताना या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असेल, त्याचबरोबर आपण पाहतोय की आता तराफा नवीन आला, ब्रिजचं काम चालू आहे, केबल स्टेट ब्रिजचं, ते या 6-7 महिन्यामध्ये पूर्ण होईल. त्याचबरोबर आता दरे बामणोली एक ब्रिज तयार होतोय. त्याचबरोबर आता वॉटर स्पोर्ट्स सुरू झालेला आहे आपल्या या कोयनेच्या जलाशयामध्ये, मुनावळ्यामध्ये. आणि त्याचबरोबर अंतर्गत रस्ते, हे इतके वर्ष जे आहे हे सगळं दुर्लक्षित राहिलं होतं. पण जेव्हा साहेब मुख्यमंत्री UD minister झाले तेव्हा खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाला चालना मिळाली. आणि भविष्यामध्ये इकडची जी मंडळी आहे जी गाव सोडून शहराकडे गेली आहे ती पुन्हा जी आहे सगळं डेव्हलपमेंट आता झाल्यानंतर जेव्हा टुरिझम वाढेल तेव्हा मला वाटतं आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे आज आपण पाहताय की तापोळ्यामध्ये असेल, वेगवेगळ्या भागामध्ये छोटे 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 हॉटेल तयार होत आहे, तर आपला भाग देखील विकास करतो. एवढा इंटिरियर असून सुद्धा, दुर्गम भाग असून सुद्धा इथे प्रत्येक गोष्ट करायची असेल तर त्याला खूप कष्ट आहे. पण ते कष्ट घेण्याची तयारी जी आहे ती आमच्या सगळ्यांची आहे. हळूहळू का होईना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नावारूपाला येत आहेत. भविष्यामध्ये आपल्याला पुढच्या 1-2 वर्षांमध्ये हा पूर्ण परिसर जो आहे हा चांगला सुशोभित झालेला आपल्याला मंदिर उभं राहिलेलं पाहायला मिळेल. जे मंदिर पाहायला बाकी सगळे फक्त वर्षाला एकदा नाही, दरवेळेस जे आहे जो जो पर्यटक महाबळेश्वर मध्ये येईल तो प्रत्येक जण जो आहे तो आपल्या या उतेश्वर गडावरती येईलच, अशी व्यवस्था जी आहे ती आपण करतोय. कारण की या भागामध्ये काम करायला म्हणजे खूप अवघड, सगळं प्रत्येक गोष्ट जी आहे ही ते आणावी लागते आणि हाताने मॅन्युअल, म्हणजे जिथे आता सगळी यंत्रणा आहे काम करायला, पण इथे खड्डा खोदायचा असेल तरी लोक लागतात, मनुष्यबळ लागतं. दगड आणायचे असेल तरी मनुष्यबळ, दगड वरती चढवायचे असेल तरी मनुष्यबळ. म्हणजे प्राचीन काळामध्ये जसं काम व्हायचं तसंच आता करावं लागतंय. पण तेव्हाची लोक जी आहेत ती आता नाही आहेत, तेव्हाची लोक वेगळी होती. पण त्याही परिस्थितीमध्ये जे आहे ते आपण करतोय. मला विश्वास आहे की सगळ्यांच्या सहकार्याने हे सुंदर मंदिर आता ज्याचं फाउंडेशन झालेलं आहे ते मंदिर आता उभं व्हायला सुरू होईल. जसा नगारखाना उभा राहिला, इथे 12 ज्योतिर्लिंग आहेत, बाकी मोठा परिसर जो आहे 136 किती कोटी, 136 कोटी रुपये जे आहे ते मंजूर झालेले आहेत या मंदिरासाठी. आणि वन खात्यामध्ये असल्यामुळे वन खात्याची परमिशन जाते दिल्लीपर्यंत, तिथे देखील पाठपुरावा करायला जातो. आपला तो सिंधीतला रस्ता तो देखील आता मंजूर झाला, तो देखील गेल्या अनेक वर्ष अडला होता. आता आपण अजून एक रस्ता करतोय की तो थेट इथून उतेश्वरावरून डायरेक्ट सिंधीत उतरेल, बरोबर ना? तर त्याच्याने एक शॉर्टकट तयार होईल. म्हणजे जेवढं डेव्हलपमेंट करता येईल तेवढं करण्याचं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण केलं, माननीय नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. तर आपल्याला एवढंच सांगतो की अनेक वर्ष रखडलेला हा विकास आता गती धरतोय आणि भविष्यामध्ये पूर्ण एक केंद्रस्थान महाबळेश्वर तर आहेच, पण हे कोयन्याचं बॅकवॉटर जे आहे, जलाशय जे आहे, हे पर्यटनाचं एक केंद्रस्थान निर्माण होईल एवढा विश्वास जो आहे मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने देऊ इच्छितो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप या यात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो की आपण खूप लांबून लांबून इथे आलात आणि मकर संक्रांत पण आहे आज, त्याच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना तिळगुळ वाटले का तुम्ही? बोलून, अरे बोलून किती करणार, कधीतरी मग तर सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला पुन्हा एकदा खूप खूप या सगळ्या मंडळींचे देखील खूप खूप आभार की सगळे लोक जे आहेत या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कामाला लागलेले आहेत. लवकरच आपल्याला एक भव्य दिव्य मंदिर जे आहे आणि प्राचीन मंदिर, जसं महाबळेश्वरचं मंदिर आहे तसंच हे मंदिर देखील आहे. आणि आता महाबळेश्वराच्या मंदिराचं पण जीर्णोद्धाराचं काम जे आहे हे आपण हाती घेतलेलं आहे, त्याच्यासाठी देखील पैसे मंजूर झाले. ते देखील अनेक वर्ष पांडवकालीन मंदिर आहे, ते देखील 187 कोटी त्याच्यासाठी देखील आपलं मंजूर झालं. तर ते मंदिर देखील एक आता वेगळं स्वरूप या महाबळेश्वरच्या मंदिराला आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय व्यासपीठ. यानंतर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार आहेत. कृपया जसे आपण शांत बसले तसंच बसून घ्यायचं. राजू.